दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस.
नमस्कार सर, एकदा नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. शुभम दत्तात्रय हांडे, अकोले खुर्द,
तालुका,
माढा.
जिल्हा सोलापूर.
हां,
ऊस बघतोय आपण, हा व्हरायटी कोणती आणि किती दिवसाचा आहे?
दोनशे पासष्ट आहे.
हां, दहा अकरा महिन्याचा ऊस झाला.
अं, दहा अकरा महिन्याचा ऊस आहे. हो, हे हिथं ह्या ऊसाचा आहे एकरभर.
क्षेत्र किती आहे सर्व? एकरभर क्षेत्र आहे, बरोबर. तर आपण आता कांडे मोजले बावीस.
हो,
तर काय ट्रीटमेंट केलेली याला?
त्याला ज्योतिराम साहेबने खत दिलं ते.
चित्राम सरांनी खत दिले ते.
हो
काय काय खत दिले ते सर?
कृषीधन, ग्रीन भूमी आणि एन बुस्टर आणि त्यामध्ये मायक्रोरायझ
ओके, मायक्रो दिलता. एकच बेसल डोस झाला का बरं एकच जा?
हो, एकच बेस्ट होतं. कारण कसं झालं होतं, त्यांच्या बांधणीच्या वेळेसच अं, आपण शॉप चालू केलं होतं.
हां, बरं बरं, हां, अच्छा,
त्यावेळेस त्याला डोस दिला आणि नंतर काय परत एकदा बांधणी झाल्यानंतर परत नाही डोस टाकला.
डोस नाही देता आला. आणि किती बेसल डोस घालता, किती खत दिलं त्यावेळेला असं?
अं, दहा बॅगी कृषीधन दिलं होतं, दोन ग्रीन भूमी, एक एन बुस्टर आणि मायक्रोरायझ एक अडीचशे.
हां, अच्छा, ओके. तर इथून मागं पण तुम्ही ऊस करताय, बरोबर?
हो.
काय इथून मागचा अनुभव आणि ह्या वर्षाचा अनुभव काय वाटला,
नाही, ह्या खतापासून फरक जाणवला.
फरक काय जाणवला?
पहिल्या तर म्हणजे वाडीला ह्याला पेरायला वगैरे फरक पडला.
बरं, आता सर हे बघा, आपण आता ऊस पडलेला आहे थोडंसं इकडे सारखा आणि एक सारखं ऊस बघा, जाडी एकसारखे, आणि हे पण बघा कांड्यातलं अंतर बघा, शिवाय एकच डोस आपला झालेला आहे, बरोबर का नाही?
हो
आणि ऊस बघा ना एकदम एकसारखा आहे. आता वरती जर बघितलं तर माझ्या मते एक वीस फुटाच्या आसपास तरी ऊस आहेच, बरोबर का नाही?
हो.
आणि प्रत्येक ठिकाणी जर बघितलं आता मध्ये तर काही घुसता नाही येणार, बरोबर?
हम्म.
तर तर एवढी ग्रोथ इथून मग तुम्हाला जाणवली का?
साधारण नाही जाणवलं.
तर शेजारचा प्लॉट कोणाचा आहे?
हा, ते दुसऱ्या चुलत चुलते.
बरोबरचे का कसे ऊस,
ती अं, आमचा लावला होता, त्याची तेव्हा बांधणी झाली ती
म्हणजे तुमच्या अगोदरचा आहे?
माझ्या आधीचा एक अं, तीन चार महिन्याचा ती ऊस.
बर, आता इकडं बघा आपण ऊस आणि इकडे या दोन मिनिटं, आपण आता दोन्ही काहीच अंतर नाही, बरोबर ना? तर दोन्ही ऊस आपण बघूया, फरक काय आहे तो कळण आपल्याला. हे बघा, आता आपला ऊस हा, बरोबर, इथं फक्त काहीतरी मला वाटतं एक दोन फुटाचा बांध आहे.
हो, बांध
आणि हे ऊस बघा तुम्ही आता, याची कांडी बघा आणि ऊसाची हे बघा, म्हणजे विस्कटलेला आहे बघा. याचे आपल्या याची ऊसाचे पानं वगैरे पात वगैरे बघा, आणि इथं हे बघा. तर याला ट्रीटमेंट नाही केलेली त्यांनी, आपल्याला ट्रीटमेंट झालेली.
नाही. हो,
त्यांचं माझ्या मते जर मोजलं तर बारा पंधरा कांड्याच्या पुढं काही ऊस नसणार आहे, बरोबर की नाही?
बरोबर ऊस आहे.
आणि एकरमध्ये दरवर्षी तुमचं ॲव्हरेज काय किती जा व्हायचं, म्हणजे किती टन ऊस जात होता?
आधी जात होता पन्नास साठ सत्तरच्या आसपास.
बरं, एक एकरामध्ये ह्या वर्षी काय वाटतंय
या वर्षी जास्त झाला असं वाटतंय.
अंदाजे?
ऐंशी नव्वदच्या आसपास, ऐंशीच्या वर.
म्हणजे दहा ते पंधरा टनाचा तुम्हाला फरक पडणार, तेही तुम्हाला एकच डोस मिळालेला आहे, बरोबर की नाही?
हो,
हे जर कंटिन्यू पहिल्या दिवसापासून किंवा लागणीपासून जर केलं असतं तर याच्यामध्ये नक्कीच अजून फरक पडला असता, बरोबर की नाही?
आणि पंधरा वीस टनाचा फरक पडला.
म्हणजे शंभर टनापर्यंत आपण ॲव्हरेज जसं म्हणतोय शेड्यूलप्रमाणे गेलं तर. आणि जी पॉवर वगैरे वापरलं होतं गेला नाही वापरलं, ते पण आपल्याकडून गेलेलं नाही, बरोबर.
नाही नाही, दुसरं नाही.
फक्त एक बेसल डोस आपला एवढा ऊस भारी. तर परिसरामध्ये शेतकऱ्यांना तुमचा काय एक अनुभव आणि सल्ला सांगा. इथं जे शेतकरी आपले आहे त्यांना काय सल्ला देऊ शकता? खतं वापरले पाहिजे का, काय वापरलं पाहिजे, कसं केलं पाहिजे?
मी तर आणल्यापासून म्हणजे ज्याला मला विचारलं पहिल्यांदा मला म्हणले, मी खात इथं वगैरे फोडलं की काय आणले म्हणले, असे मळीसारखं वगैरे आणले म्हणले, म्हणजे असे म्हणले.
हां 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 हां
मग नंतर त्यांना बी अनुभव आला.
हां
पहिल्यांदा खात टाकले होते, खात टाकताना बी तेच होते, पण नंतर म्हणले बी ती खात बेस्ट आणला होता.
हां हां ना.
हो
आणि म्हणजे ज्योतिराम सरांनी जे तुम्हाला ट्रीटमेंट दिली, आपल्या सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी सगळं जे खतांचं असेल ते जे दिलं त्यामुळे तुम्हाला निश्चित फायदा झाला, बरोबर नाही?
हो हो, मला तर झालं.
आणि टाकणाऱ्यांनी पण तुम्हाला नंतर
हो, ते बी म्हणले आधी टाकताना म्हणले हे काय आणलंय, म्हणजे आता ते युरिया वगैरे बाकीचे खात रेग्युलर असतो ना, ती आणायचं असतो म्हणले, ती मळीसारखं काय घेऊन आलाय म्हणलं, ह्याचा काय रिझल्ट मळी म्हणली सगळी.
हां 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 बरं हां हां
मी म्हणलं हो आणलाय म्हणलं, काय अडचण नाही म्हणलं. पण आता तीच म्हणते ती की खात चांगला आहे आणि ऊस चांगला आला, पेरायला ह्याला ऊस भरपूर म्हणजे हे झाला.
हां ऊस चांगला, बरोबर आहे, दिसतंय ना चित्र, बरोबर नाही? जर तुमचा कोण माहिती लागत असेल तर तुमचा एक नंबर द्या.
त्र्याऐंशी ऐंशी झिरो दोन पन्नास एकावन्न.
हां सर, तुम्ही आता इथं मार्गदर्शन करता, आता तुमच्या मार्गदर्शन यांनी म्हणजे अजून त्यांना खताचं नाव पण एवढं येत जमत नाही किंवा काय हे पण माहीत नाही, फक्त तुम्ही दिलं आणि त्यांनी वापरलं आणि अनुभव घेतलाय. तर मार्गदर्शन खूप चांगलं आहे. परिसरामध्ये आज जे जे आपल्याला फोन करतात तुमच्या परिसरातून किंवा जे शेतकऱ्यांपर्यंत आपण भेटलो यांनी सगळ्यांनी तुमचं गुण कौतुक म्हणजे गुणच गायलेलं आहे, कौतुक केलेलं आहे. तर परिसरात अजून असंच का चांगलं काम करून आपलं सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीचे जेवढं शेतकऱ्यांपर्यंत जाते तेवढं तुम्ही हे करा. आणि एक तुमचं नाव आणि शॉपचा ॲड्रेस द्या.
आपल्या शॉपचा ॲड्रेस भूमी ॲग्रो कंदर. माझं नाव ज्योतिराम ताटे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस छत्तीस पंच्याहत्तर.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.